महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका येत्या 20 तारखेला होत आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण राजकीय वातावरण अतिशय तापलेलं आहे, वेगळ्या पद्धतीने झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये कधीही नव्हे अशा प्रकारचं हे राजकारण सुरू आहे. जसं UP Bihar असतं तशा प्रकारचे या ठिकाणी एकमेकांवर आरोप आणि गलिच्छ शब्दसुद्धा काय काय ठिकाणी वापरलेले आहेत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर सिध्दार्थ धेंडे, जे माजी उपमहापौर आहेत आणि माजी नगरसेवक आहे. गेले अनेक वर्ष ते राजकारणात आहे. अण्णा, जय भीम आपलं.
सर्वांना सविनय जय भीम. सम्यक क्रांती news चॅनलचे सर्व दर्शकांना सविनय जय भीम.
अण्णा, काय सांगाल, हे जे विधानसभेच्या निवडणुका आहे त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालेलं आहे आणि आपण बघितलं की यामध्ये अनेक वाद पेटलेले आहे, मुद्दे बाजूला राहिलेले आहे. कटेंगे तो बटेंगे वगैरे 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 अशा प्रकारचे शब्द या ठिकाणी वापरले जात आहे. कसं बघता या विधानसभेच्या राजकारणाला? आणि तुम्ही गेले अनेक वर्ष RPIच्या आठवले गटासोबत कार्य केलेलं आहे, तर तुमची काय भूमिका आहे आता?
या ठिकाणी मी सर्व दर्शकांना सांगू इच्छितो की भारतीय संविधानामुळे लोकशाहीमध्ये निवडणुका घेणं हा एक भाग असतो. या निवडणुकीच्या माध्यमातून तुमचा लोकप्रतिनिधी म्हणजेच तुमचं पीपल्स रिप्रेझेंटेशन हे विधानसभेमध्ये राज्यामध्ये आपण पाठवत असतो. आता पीपल्स रिप्रेझेंटेशनचा अर्थ समजून घ्या. पीपल्स रिप्रेझेंटेशनचा अर्थ असा आहे की मूलभूत तुमच्या ज्या काही घटनेने दिलेले अधिकार आहे त्याचं रक्षण करणारा लोकप्रतिनिधी आपण तिथे पाठवायचा असतो. ज्यावेळेस हा देश स्वातंत्र्य झाला, घटना लिहिली गेली, आपण ह्या संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय. या अमृत महोत्सवी वर्षामध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा हा काय दर्शवितो, कसली मानसिकता दर्शवतो? एवढंच नाही तर ह्या निवडणुकीमध्ये धर्मयुद्ध करायचंय म्हणजे मनुस्मृतीमध्ये जे दिलेलं आहे तेच लागू करायचंय, हा सरळ सरळ अर्थ ह्या वाक्यामधनं येतोय. आणि म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि मनुस्मृतीच्या ऐवजी संविधान दिलं आणि संविधानामध्ये आपल्या सर्व जाती, धर्म, पंथ, भाषा असलेल्या लोकांना एकत्रित बांधून ठेवलं. परंतु ह्या एकत्रित असलेल्या लोकांना हा डिवाइड अँड रूलचा जो फॉर्म्युला आहे तो इथले काही मनुवादी शक्ती करत आहेत, हा या ठिकाणी मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छितो. म्हणून रिपब्लिकन पक्षाला आठवले साहेबांबरोबर मी गेले 15 वर्ष 17 वर्ष मी काम करतोय. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये ज्या भागाचं मी प्रतिनिधित्व करतोय तिथे आंबेडकरी विचारधारेचा मतदार ह्या ठिकाणी आहे आणि तो सुज्ञ मतदार आहे. या ठिकाणी निळ्या झेंड्याचं अस्तित्व टिकवण्याकरता सातत्याने हा आम्ही प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु आपण पाहतो की गेल्या 10 वर्षामध्ये ज्या प्रकारे राज्यामधलं आणि केंद्रामधलं संपूर्ण देशामधलं वातावरण झालेलं आहे, तिथे माणसामध्ये माणूस नाहीये, इथे घरामध्ये भावामध्ये बहीण नाहीये, इथे वडिलांमध्ये आणि मुलामध्ये वैर झालेलं आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेले आहेत. सगळी महामंडळ प्रत्येक जातीची काढली गेलेली आहे. म्हणजे बौद्धांची वेगळी, मातंगांची वेगळी, मराठा समाजाची वेगळी, ओबीसी समाजाची वेगळी, वडार समाजाची वेगळी. हे काय आहे? म्हणजे जाती जातीमध्ये तुमच्या जातीला काहीच मिळालेलं नाही म्हणून आम्ही देतोय. हा एक फार्स निर्माण करायचं काम या ठिकाणी सत्तेमध्ये जे बसलेले त्यांच्या वतीने होतंय आणि ह्याला प्रखर विरोध हा जनतेने करायला पाहिजे असं माझ्यासारख्या एक आंबेडकरी विचारधारेच्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि म्हणून मी रिपब्लिकन पक्षाला आठवले साहेबांचा राजीनामा दिला. राजीनामा देताना मी माझी कारणं सांगितली की बाबा रिपब्लिकन पक्षाची एक राजकीय युती आहे, आमची आयडिओलॉजिकल युती नाही आहे भाजपबरोबर, तरी देखील आम्ही तुमच्यावर सत्तेमध्ये बसलो होतो, परंतु आम्हाला सत्तेत वाटाच जर मिळत नसेल, लोकसभेमध्ये एकही जागा नाही, विधानसभेमध्ये एकही जागा नाही, जिथं जागा दिली तिथं तुम्ही तुमचा उमेदवार आणि तुमचं चिन्ह दिलं. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मी या ठिकाणी पक्षाचा राजीनामा देऊन आज या ठिकाणी सर्व जनतेला आव्हान करत आहे की आंबेडकरी मतं ही निर्णायक असतात. जरी आंबेडकरी मतं निवडून यायला पुरेसे नसतात, परंतु कोणाला तरी पाडायला मात्र नक्कीच त्याचा या ठिकाणी उपयोग होतो. मी एवढंच सांगेल, जेवढे आंबेडकरी जनता आहे, आंबेडकरी मतं आहे, त्यांना आपल्या सत्सद विवेकबुद्धीचा वापर करा. प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगळी परिस्थिती असते, त्यामुळं मी ते त्याच्यावर भाष्य न करता मी एवढंच सांगेल की आपले पण आंबेडकरी अनेक पक्ष आहेत, अनेक गटतट आहेत, त्या सर्वांनी एकत्र यावं ही मला वाटतंय, मनापासून वाटतंय, पण ते एक होताना कुठं दिसत नाहीये. आणि म्हणून आंबेडकरी मतं हे निर्णायक असतात. सत्सद विवेकबुद्धीचा वापर करून आत्ता आपली फर्स्ट प्रायोरिटी काय आहे, जातीवादी शक्तींना सत्तेपासून येण्याला रोखणे. आणि म्हणून आपण मतदान करायला जाताना हा डोक्यात विचार करा की आपल्याला ह्यांना मतदान करायचं नाही, तुमच्या इथं जो संविधानाचं रक्षण करत आहे त्यांच्या बाजूने उभं राहावं, एवढी विनंती वजा मी आपणाला करतो आणि या ठिकाणी रजा घेतो.
अण्णा, तुम्ही आत्ता म्हणाले की आपला जो बौद्ध समाज मागासवर्गीय समाज आहे हा निर्णायक आहे, परंतु आता आता बघितलं की जे ब्राह्मण समाज आहे, उच्चवर्णीय आहे, ते भाजपला जसं एकट्टा मतदान करतात कट्टरतेने एकदम, म्हणजे वैचारिकपणे. पूर्वी तसं बौद्ध समाज होता जो निळ्या झेंड्याला मतदान करत होता, आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे.
बिलकुल राहिलेले नाही आहे,
आत्ताचा जो बौद्ध समाज आहे तो सगळीकडे म्हणजे बटेंगे झालेला आहे तो आणि विखुरलेला आहे सगळीकडे.
विखुरलेला आहे. बरोबर आहे.
तर अशा अवस्थेत बौद्ध समाज इतका जो गांगारलेला आहे त्याला तुम्ही काय संदेश द्याल?
मी बौद्ध समाजाला एवढीच विनंती करतो की बौद्ध समाज हा अनुसूचित जातीमध्ये जरी गणला गेला पण केंद्रामध्ये तो अल्पसंख्याक समाज आहे आणि अल्पसंख्याक समाजाला आम्ही आरक्षण देणार नाही, त्यांना कसल्याही सवलती देणार नाही, हे केंद्रामधले केंद्रीय मंत्री अमित शाह येऊन महाराष्ट्रात बोलून गेलेले आहेत. म्हणजे तुम्हाला कसलाही फायदा आम्ही देऊ इच्छित नाही असं जर ते सांगत असतील तर त्यांना मतदान करू नका. आणि आपल्या सर्व आंबेडकर समूहांनी ज्या ठिकाणी संविधानाचं रक्षण करताय, परत एकदा मी तो शब्द प्रयोग करतोय, संविधानाचं रक्षण करणाऱ्या पक्षाच्या बरोबर तुम्ही जा. कारण आज मी निळ्या झेंड्याला मतदान करा हे सांगतोय, परंतु आज जर आमच्याकडं आमच्याच प्रभागामध्ये 2-2 3-3 निळे झेंडे असतील तर कोणाला द्यायचं? आणि ही वेळ निर्णायक आहे आणि ह्या निर्णायक वेळेमध्ये आपण तडजोड न करता फक्त जे आपले अधिकार आरक्षण हिरावून घेणार आहेत त्यांना मतदान करू नका, एवढं मी या ठिकाणी प्रसंगी सांगतो.
अण्णा, आपल्या मागासवर्गीय समाज SC ST असेल किंवा बौद्ध समाज असेल, त्यांच्या अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. जसं SC STचं वर्गीकरण केलं आहे, क्रिमिलेअर लागू केलं आहे. भीमा कोरेगावला तुम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे, तिथली दंगल परिस्थिती आहे, त्याच्यानंतर काय झालं आहे तुम्हाला माहिती आहे. तिथलं जो विकास आहे तो विकास झालेला नाही आहे. बार्टीचे अनेक प्रॉब्लेम आहे. तुमच्या या विधानसभेमध्ये, आपल्या विधानसभेमध्ये बरेच सरकारी कार्यालय आहे, कास्ट व्हॅलिडिटी वगैरे भरपूर सरकारी कार्यालय आहे, ते व्यवस्थित कार्यरत नाही आहेत. लोकांना फार फेटे घालावं लागतात. बार्टीचं कार्यालय आहे, अनेक समस्या आहे. One nation one election, Dadar चैत्यभूमीला नाव देणे, बऱ्याच समस्या आहे. तर आता तुम्हाला काय वाटतं की आता कुठल्या नेत्याच्या मार्गाने किंवा कुठल्या पक्षाच्या मार्गाने हे सगळे प्रश्न सुटले जातील?
या ठिकाणी पुण्यामध्ये आम्ही जी बौद्धांची एक थिंक टँक आहे, जी वैचारिक एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये पुण्यामधले एक जाणकार एक 50 लोकांची आमची टीम आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून एक बौद्धांचा एजेंडा, विकासाचा एजेंडा हा तयार केलेला आहे. तो एजेंडा आम्ही सर्व पक्षांना देत आहोत. ज्या ठिकाणी तो एजेंडा आम्हाला दिल्यानंतर आम्हाला जिथे जिथे वाटतं की जो पक्ष आम्हाला ह्याच्या पाठीशी उभं राहणार आहे भवितव्यामध्ये, त्यांना मतदान करा, हे आव्हान आम्ही या ठिकाणी करतोय.
धन्यवाद. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय.